नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बेडरूममध्ये कोणत्या वस्तू असाव्यात व कोणत्या वस्तू नसाव्यात, तसंच बेडरूम कसं असावं याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या बेडरूममधील पलंग हा जास्त भारी नसावा, तो हलका तसंच उपयोगी असावा. बेडरूममधील पलंग हा असा ठेवावा की झोपताना डोकं हे दक्षिण किंवा पूर्व दिशेला असावं. पलंगाच्या दोन्ही बाजूला साईड टेबल असावेत. झोपताना डोक्याच्या बाजूला जास्त करून इलेक्ट्रॉनिक सामान ठेवू नये. बेडरूममध्ये पाणी किंवा फुलाची चित्र लावावी. त्याचप्रमाणे आपण आपले फॅमिली फोटो किंवा लग्नाचे फोटो देखील लावू शकतो. बेडरूममध्ये कधीही पूर्वजांचे फोटो तसेच देवी देवतांचे फोटो लावू नयेत. त्याचप्रमाणे अस्त्रशस्त्र ठेवू नयेत किंवा त्यांचे फोटो देखील लावू नयेत. बेडरूम हे नेहमी स्वच्छ तसेच नीटनेटकं असावं. बेडरूममधील टॉयलेट तसेच बाथरूमचे दरवाजे हे नेहमी बंद असावेत. बेडरूममध्ये हलक्या रंगाचा वापर करावा तसेच सुगंधासाठी हलक्या सुगंधाचा वापर करावा. बेडरूममध्ये उत्तम प्रकाशाची व्यवस्था करावी. तर अशा प्रकारे आपण आपला बेडरूम ठेवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.